ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंमली पदार्थ विरोधात पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या पथकाने मोठी कारवाई केली असून चौतीस ग्राम एमडी सोबत एकाला अटक करण्यात आली आहे. विनय अय्यर असं अटक आरोपीचं नाव असून विनय हा डोंबिवलीतील नामांकित शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना एमडी ड्रग विकतो. गेल्या चार दिवसात कल्याण डोंबिवलीतील विविध ठिकाणाहून गांजा देखील जप्त करण्यात आलाय. परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या कार्यक्षेत्रात एक जानेवारी ते दहा जानेवारी या कालावधीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत तसेच इतर कायद्यान्वये परिमंडळ तीन स्तरावर स्वतंत्र पथक नेमून कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत शुक्रवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास डोंबिवली पूर्वेतील नंदी पॅलेस हॉटेलजवळ एम I D C रोडवर विनय अय्यर वय वर्ष सव्वीस हा संशयास्पदरित्या मिळून आल्यानं त्यांच्याकडे विचारपूस केला असता त्यांच्याकडे मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ असल्याचं सांगितल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून विक्रीसाठी घेऊन आलेला चौतीस ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ जप्त करून मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये N D P S act प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे.
नमस्कार. अ, झोन थ्रीमध्ये अ, पूर्व झोनमध्ये अ, अंमली पदार्थावरती कारवाई करण्याकरता एक विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे. त्या पथकाने खालीलप्रमाणे कारवाई केलेली आहे. कालच अ, रात्री या पथकाने अ, मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक विनय हरिहर अ, हरिहर अय्यर या आरोपीकडून चौतीस ग्राम एम डी त्याकडून जप्त केलेला आहे. सुमारे एक लाख आठ हजार रुपये किमतीचं हे एम डी आहे आणि ते त्याच्याकडून ते जप्त करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला. त्याचप्रमाणे दिनांक सात तारखेच्या रोजी खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, अंदाजे बाराशे ग्रॅमपर्यंतचा गांजा या पथकाकडून पथकाने रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये श- लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल एन डी प्रमाणे करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे अ, बाजारपेठच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही कोरेक्स अ, जे औ- औषध आहे ते औषध नशेकरता वापरण्याबाबतच्या तक्रारी प्राप्त होते. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये पण गुन्हा दाखल करून दोन आरोपींना त्यामध्ये अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे. विशेषतः अंमली पदार्थाविषयी, ड्रग्स ड्रग्सच्या विषयी ही पूर्णपणे कारवाई अशीच यापुढे सुरू राहणार आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.